Hello guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आवाज येणार नाही. आता आम्ही निघलो दादरला जावाला सिद्धिविनायकला आणि अर्ध्यांशी ब्लॉग चालू केला. आवाज येणार नाही तुम्हाला. माझ्याबरोबर कोण कोण आहे तुम्हाला दाखवतोय, थांबा एक मिनिट.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वर आलेली हार्बर लाईनवरून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
दोघा बरोबर आहेत आणि आमचा बॉस आहे यो, याला सगळा माहिती आहे, आम्हाला काही माहीत नाही. तर चला जाऊया.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ की लोकल आठ बजकर बावन मिनट की हार्बर लाइन से छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली
आणि ब्लॉग लय लेट चालू केलाय इथं ट्रेनमध्ये बाईला बोलून होते इथं. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो काय रे. आणि गाईज, आज रविवार आहे तरी किती पब्लिक आहे बघा. गप झोपाचा घरात निसीच निघली लोका बाहेर. आणि आता कुठल्या स्टेशन मग आपण? परळ
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल आठ वाजून एकोणपन्नास मिनिटांची बारा डब्यांची परळला जाणारी धीमी लोकल आहे.
परळवर आहो आम्ही आता. इथं आली ट्रेन, आता जाता ट्रेन मध्ये बसताव, किती गर्दी आहे बघताव.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल आठ बजकर उनचास मिनट की परेल जाने वाली बारह डिब्बों की धीमी लोकल है.
आणि यो बघा आमचा याव गुगल बाबा की जय. आणि आम्ही तिघच निघलो, आयत्या व्लॉग चालू केलाय. किती मेंबर आमचं कमी झालं, दोन तीन मेंबर कमी झालं. एकाला तर सांगलाच नाही, त्याला नंतर समजल्यावर का आपल्या गाडीला वाटतं इथं. तर चला तिघा जरा असंच मज्जा करत निघलो. बाय बाय. चला आता बसू. ॲस्ट्रॉलॉजर बघा आणि इथं टीव्ही आहे बघा.
काय बघायचं असेल तर हर्षाला कॉन्टॅक्ट करा.
हम्म. आणि तुम्हाला कुठं जावायचं असेल, तुम्हाला ट्रिप आयोजन करायचं तर आमच्या हर्षित म्हात्रेला काय
जायचं झोपडपट्टी.
झोपडपट्टी बाबा कसलं पैसेवाला असतात ते, काहीच गर्दी नाही. फोन मध्ये ब्लॉग आहे तर कसं गोरं गोरं दिसतो आम्ही.
ए, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay.
आम्हाला बोलतो बसू नका, आम्हाला बोलतो बसू नका. आणि स्वतः बघा एकच स्टेशन आहे बोलतो हा नाचलेला. चल बसू आपण, नको राहू दे, चल राहू बस. या हवा खाव तरी हवा खात. या आमचा गुरु आहे तो, आज त्याला बोलून जमणार नाही, टाकून बिकून गेला तर तिथे पनवेल पनवेल ते सीएसटी फिरू, काही नाही दुसरा काही नाही, आम्हाला येते सगळा.
जाऊ आपण या.
आम्ही असं फिरत बसू. गुरुजी आमचा बसला तर ब्लॉग बघत राहा, छोटासा ब्लॉग बनवणार आहे मध्ये एकदम एच डी क्लिअर. तर चला कॅप उद्घाटन पाहिजे, गणपतीचं दर्शन आहे, कुठं जाणार तुम्हाला लवकरच समजेल.
नवीन नवीन उद्घाटन.
बघत राहा ब्लॉग लास्ट पर्यंत.
आमचं आम्हालाच नाही माहिती कुठं चाललो.
आम्हाला जो स्टार्ट होतो यो आमचा काय तो बोलतात गायडन्स सांगल तसा तिथं नेईन तसा आम्ही जाऊ.
कोणता सांगत
किती बिझी आहे बघा. आणि गुगल बाबा हसते बघ कसा, हसते बघ कसा.
ट्रॅव्हलचा तो फक्त जायचं फक्त माझ्याकडे.
नाही तिथं चला आता आम्ही तिथं पोचू. ते स्टेशन आहेत माहीत नाही. हो ना, देखो ना गर्दी, देखो गर्दी, गर्दी बोललो.
प्लॅटफॉर्म क्रमांक आठ पर ये आहे नौ बजकर पंद्रह मिनट की ठाणे जाने वाली महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक नऊ पर येत आहे.
गाईस पोचलो आम्ही आता दादर स्टेशनला. इकडे गर्दी बघा, यायला नुसते ढकलतात, असं वाटतं आपटावत धरून यांना.
नौ बजकर तीन मिनट की मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक नौ पर आ रही है.
मला एक ट्रेनचा पटत नाही, नुसते अंगाला चिटकाला येतात कधीतरी. चला जाऊया आता. आलो इशी चालत जावा आहे कधी कधी चालत आहे
Nine hour three minute slow local for
दीड टाइमच
आता.
Mumbai Shivaji Maharaj
आमच्या मोठ्या मोठ्या टांगा आम्ही टाकत जाऊ, याचा काही माहित नाही. आम्ही फास्ट फास्ट चालतो.
टाइम घालवायचा आहे ना दिवसभर.
shortly on platform number nine.
चार वाजवायचं ट्रेन नाही ना.
चार वर म्हणजे आजचा संडे असाच फिरून जाणार आहे.
Platform क्रमांक बारा वर आलेली लोकल आठ वाजून सत्तावन्न मिनिटांची
राहू दे, चला फिरून घेऊया. नंतर काय, नंतर काय म्हणजे मरणार बिरणार
मरतय काय
मुंबई छत्रपती शिवाजी
नाही
कोणा माहिती.
महाराज
काय माहिती. हो ना, एक तर कसा पण मरतान लोका.
हो शेटचेच लोक मारतात आपला काय.
मग काय आता इथे तरी गर्दी नाही, यायला गर्दी चालायला तर कसं तरी वाटतंय नुसता अंगाला चिटकायला तर भैया झालं घाण वाटतंय.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक पर आने वाली लोकल.
चला जाऊया, चालत चालत जावाचं आहे. पहिल्यांदा आलो ना आम्ही तिघा पण पहिल्यांदा आलो, पण आमचा हर्षित म्हात्रे दादाला सगळा माहीत असल्यामुळे आम्हाला कसला भीती नाही, कारण की त्याला सगळा माहिती आहे ट्रेनिंगचा. आम्हाला काही घंटा माहीत नाही कुठची ट्रेन.
ए त्याला तरी काय माहिती.
हा म्हणजे त्याला तर पण तो बघतोय ना आपल्याला गुगल ते काय समजलं असतं. हा ह्यो पण समजतंय, मला काही समज नाही. आवरा खरा आहे मी सांगतोय.
ही खाली गर्दी बघ त्याच्या खाली गर्दी बघ.
काय मार्केट आहे र येत्या पण खुला पण बघू, मंगळवारला खुला होती.
जायचे आपल्याला
आणि महाराज बोलतात का चालत जावाचे.
काय टॅक्सीचे
सालाई भाजी मार्केटांशी चालत आणलाय रस्ता पण एक एक युनिक शोधतान भाजी मार्केटांशी चालत आणलाय. दादर भाजी मार्केटला आलो होता असं वाटतंय. चला भाजी घेऊन घरा,
घेत घेतो का
भाजी घेऊन घरा जाता होता. मधीन मधीन आमचा कॅप्टन पण चुकतोय. कसलं चालतान दोघा दोन बैल नुसतं सुटलं नाहीये. हर्षा आज कसा एनर्जी स्ट्रीक आहे बघा, म्हणजे एकदम असा फास्ट चालतोय ना. आज आमचं पाय नाचलं, यो फास्ट चालणारा, मी फास्ट चालणारा आज गप बसलो ना. हर्षा बाबा बाबा आज मी लई माग आहे सगळ्यांचे.
हर्षित बाय फुल एनर्जी.
हर्षित गणपती बाप्पा मोरया, लई फास्ट चालते बाई तो. चला आपण आज तिथनं दाखवू जरा आपली एनर्जी. नको ते बघ
त्याला ओढू नको
मारीन म्हणा. चालताव आम्ही अजून चालताव, नुसता चालतच राहत आहे. दोन टांगा येत नाही, नुसतं चालत राहावं बोलताना पण.
मध्ये काही काम नाही म्हणून
हा म्हणजे आम्हाला असा टाइम आता यो घालवायचाच आहे असा, कारण की आज आज मेगा ब्लॉक असल्यामुळे चारला चालू होती. तर चला हे बघा, चला चालत चालून, कारण की आम्हाला टाइमपास करायचा आहे, कारण की आता डायरेक्ट चारला ट्रेन चालू असून दहाला बंद झाल्यावर.
नाही, दोन मंदिर झालं तिथे ना, दोन मंदिर झालं.
हा दोन दर्शन झालं आमचं ऑलरेडी, हनुमानाचंच आहे आणि थोडं तर चालत चालत असं टाइमपास पण होईल आणि थोडीशी वॉकिंग.
ते चालायला नको जावं.
का ते चालायला नको चालू, कोण येणार आहे चालायला. इकडं बघा काय धुरकूस घातलाय, काय धुरकूस घातलाय, निस्ता धावतय निस्ता धावतय गडी.
घरी गेला झोपेन डायरेक्ट.
जाऊ दे, त्यांच्या माग दोघांच्या माग मी आहे, तुम्ही चाला बस. ह्याच्यावर चांगला आम्ही तू युनिक काही टी शर्ट घालून त्यांची तू असा उठून दिसशील पब्लिक मध्ये. आणि अशाने ब्ल्यू कलरचा टी शर्ट घातले. हा पकवते बोलत कसला चालतंय यार. चाल बघा ना कसली तुरु तुरु. अजून किती आहे दादा? हो गायडन्स दोन मिनिटं. ओके गायडन्स बोलते मी माघार घेणार नाही, मी मागं पण बघणार नाही वळून. म्हणजे तो आमच्या का पण लक्ष नाही. तीस तीन दर्शन झालं ना रे, दोन झाले.
दोन तिसरा आता यो.
यो कुठला आहे? नाही तो यो नाही, मला का यो यो आहे बाजार आहे तो, बाजाराच्या पण बाहेर.
अरे बाजार आहे तो एरिया.
गायडन्स दादा की जय. घरी गेल्यावर हर्षा हर्षाला पण काहीतरी देव. चला चला गाईस, चला आलो आता मंदिराजवळ, बघूया किती गर्दी आहे. गर्दी नसेल तर बरीच आहे, नसेलच गर्दी.
रविवार आहे.
गणपती बाप्पा हो रविवार असल्यावर गर्दी असणारच. चला बघूया आता काय घडतंय बिघडतंय. मित्रांनो हा बघू कसं घेऊ, कितीला आहे बघू. चला आधी गाईस पोहोचलो, चालू झाला इशी. अरे राहू दे, पुढे काढतो आम्ही. नको नको, घेतली घेतली बस. चप्पल ठेवायला गेलो आणि वाटी घ्यायला लावली. आलो रे चला आलो मित्रांनो आपण. रास गर्दी आहे रे, गर्दी आहे जसं जमल तसं दाखवतोय मी तुम्हाला आता. रे या घ्या या घ्या, इथं बघू शकते. आता इथून वाटतं एंट्री आहे, चला जाऊन बघूया. सो गाईस फायनली आलो. भारी वाटतंय इथं, मस्त वाटतंय पण आलो.
वाव, पहिल्यांदा आलोय, फर्स्ट टाइम आलोय संडेला, पण बरा वाटला. जास्त पण गर्दी नाही, पण थोडी.
ओय
चला, मुख दर्शन का कशी गर्दी, किती गर्दी आहे,
दर्शनला गर्दी नाही, मेनला गर्दी.
गर्दी आहे मेनला. बघा कसं आहे ते, बघू शकता. भयानक गर्दी, लय गर्दी आहे बाबा बाबा. तरी आता आलो तर दर्शन घेऊच आम्ही. ही आहे याची रांग आणि तिकडची रांग आहे ती पैशाची रांग होती फक्त, पैसे देऊन पण. आणि इकडे एवढी बाई कसली खतरनाक.
चालतंय रे त्याला.
अजून वरती
तो जाऊन आला फ्रायडेला.
म्हणून मी पण बोललो नको भाई, अजून इथंच आहो. लय बेकार लाईन, लय बेकार लाईन आहे. हे बघा चक्कर यायला लागला इकडं यांना, याला काहीच नाही डुकराला. हे हे डुकराला वेगळाच प्रॉब्लेम झालाय. इकडं पाणी आहे ना, सांगू नाही शकत तो पण.
सांगू नाही शकत, सांगू नाही शकत तो प्रॉब्लेम.
माझा पण माझ्या पण प्रोसेसिंग मध्ये आहे, आमची कामं प्रोसेसिंग मध्ये. काय आमची कामं प्रोसेसिंग मध्ये आहे, म्हणून आम्ही पाणी पिऊ नाही, पिऊ शकत नाही.
मी पिऊ शकतो बाबा, तू मला
कौशी पाहिजे त्याला पाणी. काही आता आम्ही बसलो, लाईन काही सोराचं नाव घेत नाही व्ही आय पी लोकांना जास्त करून.
कोण आहे जाऊ दे, जाऊ बाई.
काय रे बाई, कंटाळा आला काय मला आता. जाम सगळी इकडे बसली माग, सोडतच नाही लाईन. पांढला पाहिजे. अवतारा बघा आमची कृष्णा बघ, सांग लुले बरलं लुले.
हाऊस झाले.
हाऊस हाऊस झाली खरंच हाऊस. बस चल, नाही मग काय बसू.
कोण आला ना परत मी जाऊन देणार नाही पहिला कोण येऊ नका.
हा कोणी येऊ नका, नाही तर वर्षी उड्या टाकून जा.
हा
येऊ नका नाही उपट घालला आता.
नाही, एक तर पहिले ते काय ते व्ही I P वाल्यांना कुठं नाही चालवले.
आता तिघांचा तिघांचा टॅप टेम्परामेंट सगळा असा हल्लाय हल्लाय आमचा तिघांचा.
आता मी आता मी भांडीन, टेन्शन आले ना.
अरे ह्याचा पण बाय
Best friend
ह्याचा नवीन बेस्ट फ्रेंड झाला इथं.
matching matching.
Matching matching काय करत बघ.
हा
आमच्या तिघांची आता जिरली.
हालत टाईट झाले मला तर जाम भूक लागली, काय खाल्ला पण नाही ना र.
गणपती बाप्पा. पोट कसा गुरगुर गुरगुर आवाज येतोय.
आहे का मोरिया?
सगळी मागं पण बसली सगळी डेंजर कंडिशन. त्याचं तोंड बघा, तुला भरलं सगळ्यांनी तोबारा.
मेलो म्हणजे
मेलो मेलो.
मराठी भारी
दादर जिंदाबाद.
परत नाही येणार.
अहो चार्जिंग पण तिघांची म्हणायला चार्जिंग नाही. जर काही झाला समजा गेलं तिघांचं पण तर लोकेशन आमचा यो हाय गुगल बाबा हाय
नाही तर एक टॅक्सी करायला लागल Direct station.
डायरेक्ट. हा
घंटा लाईन घंटा.
इकडे बाबाने एक आम्हाला त्रास दिला. बाबा ऐकतो बाबा माझा नवीन फ्रेंड झालाय. माझी हिंदी ऐक
मीच एकटा आहे, याला एक फ्रेंड भेटला, याला एक फ्रेंड भेटला.
माझी हिंदी ऐकून बाबा गपच बसला. या आयो आहे ती तुझा तो तो समोरचा आयो आणि बाबा.
मला कोण फ्रेंड भेटला? Best friend, बेस्ट फ्रेंड.
आयो पण बसली,
गपर.
आयो पण बसली. बाबा बाबाजी माझी दोस्ती झाली, पण माझी हिंदी ऐकून बाबा गपच बसला. बोलतो गप बाबा तू.
बारा बारा वाजलं पोराहो. गप.
गाईज लाईन सोडली आता, सगळी खुश झाली.
बरं वाटलं जरा.
बरा वाटला बरा वाटला. आणि ना फोनाला चार्जिंग नाही म्हणून जास्त काही ब्लॉग दाखवता येणार नाही.
नाही ती बॉटल ठेव, कोण धावायला
इकडे बाबा सगळी मागची.
जरा बरा वाटतंय.
अरे मी विदाऊट चष्माचा बोलतो काहीतरी असं हे वाटतंय म्हणा.
देव पावला.
ही बघ चष्मा नाही आणली बोलतो.
जम मारतो बरा फिरलो ना.
मग हा आता बोलतो बरा फिरून कौशी चाललाय आमचा. जा जा नाही मग काय.
तसे तसे काय जाणारच होते ना आपण तरी.
हा याला जाऊन दिला असता का आम्ही?
मग मी नाटकी आहो.
नसताच दिला. आता लाईन चाल.
अरे अट्टा कट्टा है, जा मार, कोई नहीं पूछेगा, जा.
ती बघ
जैसे मार. अरे मार ना तू. पोलीस आहे.
नाही उधर आहे देखो ना हो.
अट्टा कट्टा है वहाँ.
तो काही दर्शन झाला, एक नंबर दर्शन झाला मस्त. धक्काबुक्की काय नाही आपला भारी दर्शन. दर्शन कसा आला तुमचा? किंवा आमच्या नंतर फाकलेला जरासा, नंतर जरासा फाकलेला, पण दर्शन मस्त आला.
एक नंबर.
इकडे बघा लाईन किती आहे, जाम गर्दी आहे, जाम गर्दी. एवढे तास थांबून आमचं दर्शन लय भारी झाला, एक नंबर दर्शन ना रा दर्शन मस्त आला, धक्काबुक्की पण नाही काही नाही.
चांगला झाला दर्शन. पैसा वसूल आहे.
एवढे पैसा दे रे, कसला पैसा, एवढे शहर लाईनीत राहून पैसा आपला वसूल झाला, म्हणजे काही वाटलं आणि दर्शन झाला एक नंबर भाई. तेच कौशी थांबलाय बघा लाईनीन. इथं आमचं फोटो काढून झालं,
आम्ही मस्त मजा करतो, फोटो काढतो.
आम्ही फोटो वगैरे काढलं मस्त. त्याला त्याला काढायची हाऊस नाही म्हणून ते बोलते काढूच नको.
हा.
आणि इथून आता इशी दिसत नाही, पण जेवढा भेटलाय तेवढा काढला आम्ही. तो आता लय काढायला लय बेकार भूक लागली. मोदक हाफ केलं, दाखव मोदक.
तू खाऊ दे, मी तुला बोललेलो आधीच खावाचा.
अरे पण देवाला दाखवलं नव्हतं. आल्याला पहिलं मोदक मोदक खावायचे माझी झाली बाबा. सो इथून दर्शन करून घ्या. आणि वाजला का आता नाही बघ वाजलं पावणे तरी वाजलं, पावणे एकत्र तरी वाजलं.
पावणे दोन. कधी? पावणे दोन. पावणे दोन वाजता आता आम्ही इथं झाला प्रसाद घेतला का निघतो आम्ही. तर इथे बसता कुठे बसलो बसलो नाही का आपण. मी तर असं बसलो, लोकांना वाटत बरं की भीक मागायला बसली का काय, टोपली घेऊन बरं की टोपली काय टोपली घेऊन बसलो.
टोपलीन आयफोन टाकले कोणते
पोझिशन बेकार पोझिशन मध्ये बसलेलो, असं असं टोपली घेऊन.
बघ.
आता मंडळी घालून बसलो. आणि आमचा विचार हर्षा मागाशी पण लाईनी ना आता पण लाईनी.
आता जाऊ जेवायला, लय भूक लागले बाबा, सकाळची काही खाल्ला नाही मी.
हा पण दर्शन एक नंबर झालेला आहे, दर्शन लई भारी झाला.
टाइम वसूल आहे, साडेतीन तास थांबले. पहिल्यांदा कुठं थांबले होता लावरा मी.
चला आता बोलायची कॅपॅसिटीने डायरेक्ट जेवताना बोलू आम्ही. तोबारा बघा आमची मावाली ना, तो तोबार दाखवच नाही.
आता लपवतो डायरेक्ट फोन.
का आला रे, कुठं आहे बिचारा दादा. बघूया आता होतंय काय. आता एशी दुसरे का कुठे जायचं आहे आपल्याला?
महालक्ष्मीला जायचं का नाही?
महालक्ष्मीला जायचा होता होता असा आमचा प्लॅन आहे. जेवताना वगैरे बघू, तेव्हा डायरेक्ट मरीनला जाऊ, फोटो काढू आणि घरी, कारण की फोनाची कॅपॅसिटी नाही आवरी माझी. फटाफट फटाफट फोटो काढून घेतलं इथं आम्ही. आता एशी डायरेक्ट मरीनला, मरीनलाच ना विशी कधी टाइम लागेल मरीनला?
का माहित नाही, बघायला लागेल. बाई, मी तर बोलतो महालक्ष्मी करून टाकू. मेट्रो आहे ना जवळ, पंधरा वीस मिनिटं लागतील, पण तिथं गर्दी नाही भेटली पाहिजे.
गर्दी नाही तेव्हा तिकीट काढून जाऊ आपण, गर्दी असली तर त्या दर्शन घ्यावं लागेल. गर्दी तर असणारच, आज रविवार बोलल्यावर आज फुल गर्दी आहे. ब्लॉग माझी म्हणून आम्ही काढत नाही कारण की चार्जिंग संपलंय. मी चार्जिंग फुल नव्हती करून आणली, ब्याऐंशीच होती माझी, ती संपली, मी वापरला बघा ट्रेनमध्ये. तो ट्रेनचा सफर आणि पहिलाच ब्लॉग मी आयफोनमध्ये काढला आहे. तर गणपती बाप्पाचे याच्याने सुरुवात केली.
तर पोझिशन
गाईज आमची पेटपूजा झाली, आला जीवान जीवाला जरा बरा वाटत. आता चालून मरीनचा फोटो काढायला जायचं बोलतो यांना सोंगाना नानशी डबल वॉकिंग, डबल बोलतो वॉकिंग, डबल चालायला लागल बोलतो, म्हणजे डबल खाल्ला जिरणार आहे काय.
कवर बघायचं का? कवर ऍपल मध्ये ऍपल वाले चल गिरणायकाची बारी आली.
शटअप. खिशात नाही पाट, खिशात नाही पाट आणि कलर टाक, अशी पाली आहे आता. काय घ्यायचं नाही त्याला आता डुकरान येतील तशी जाऊ आपण आता.
खाली येतात ना, पकड. लय कमी काम केलं.
पिशवी
कोणी मी मरीत दादानी काय काम केलास?
काय काय काम केलं म्हणजे खावाचा. चला चला, माझे मोबाईल मोबाईल माझ्या मोबाईलची चार्जिंग लई कमी आहे, तर फटाफट मला फोटो काढायला भेटला पाहिजे.
हे आपण शॉर्टकट वापरायचा का? सरळ सरळ जावं लागेल स्टेशनला.
अजून बोलतो पाच मिनिटं चालायचं आहे.
मिनटं चालायचं आहे, काय बोलायचं आहे ना. माझा फोन मी असाच ठेवलाय, चार्जिंग ठेवली वाचून फोटो काढायला. अजून बोलतो पाच मिनटं चालत. आता पाच मिनटं तर आम्ही चालू शकतो. नो कॅपॅसिटी भाई, अर्धा दिवस चालून गेले काही नाही, आराम पण झाला.
सीएसटीच्या साईडला पुरं पुरं जाऊ.
मोठं आहे ना फोटो काढायचा आहे.
काय बोलला?
मना काढायचा आहे फोटो रे.
हा तेच.
मांगी चालली गाड्या बघासाठी. यो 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 आहे ना, यो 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 नाग्या गाड्या बघासाठी मरल मरल असे आहेत चाली दोघा. तर मी आले फोटो काढायला आणि गाड्या बघासाठी आवडा चालून चालून आले शाणी. यो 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 आहे ना ब्लू टी शर्ट, लय गाड्यांचा य. पोचलो इथं बघा कावाला चालला इथं, इकडं बरसात ठेवलंय, इकडं कावाला, इथं स्प्राईट धरून ठेव एक मिनिट. आता कसला भारी वाटतंय, रास गर्दी आहे इकडं पण, हे बघा मरणाची गर्दी. इकडं पण तवरीच पब्लिक आणि इकडं पण तवरीच पब्लिक. खावाला जातात सगळी. लय भूक लागली कारण की एक फ्रँकी किंवा मग कशी खाला काय पण तुला सांगला नाही, फ्रँकी खाली आम्ही एक. मग माहिती नाही मग
आहे डस्टबिन घेतलं तिच्या बरं आपण आजकाल मराठी बोलायला लागले, माहिती आहे का तुला?
काही झालो मरीनला फायनली.
साडेतीन तास.
फाय एक्स करतोय आता. इसी डायरेक्ट घरात जायचं आहे, काही कारणा बिरणा देवाची नाही म्हणा, पण आपलं प्रसाद नीट ठेवा. भारी वाटतंय पण आता असं फोटो काढताव ना जाताव का. इथं पण रास मरणाची गर्दी आहे. आणि ऋषी जर हातांची चप्पल बिप्पल पडली तर काही भेटणार नाही असं काही सांगितलंय, उतराचा नाही तर. तिकडं मामा उभा आहे तिकडं. आमचा हमाली दादा, आमचा हमाली दादा बघा काय काय यांचा इथं फोटोशूट चाललाय, त्याला काही नाही.
स्वतःच करतो तेव्हा बोल.
माझे माझं पण फोटो चाललं बस.
हा ते आहे.
हा माझा पण फोटो काढता हो. तो तिकडे गेला. काय काय कोणतरी फोन आला आयटम नाही मरशील मी इंटर्न. वेळेला पोहोचलो बाबा एकदाचा, मगच पासून व्हिडिओ नाही घेतली. फायनली पनवेलला पोहोचलो बाबा एकदाचा. आता चला जिरली का?
शंभर टक्के.
शंभर टक्के. अरे हो अरे हो, त्याने पिली याला चरली.
बाबा बाबा फायनली बाबा फायनली पोहोचलो आणि आता ब्लॉग इथंच एंड करतोय. जो दाखवलाय तो दाख- बघा, जेवढा दाखवलाय तेवढा पॉसिबल झाला तेवढा. आणि आता बेशी रिक्षा करता गप घरात जाऊन झोपता. तर कसा कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. चला रे नाग्या हो, बाय बाय. यो आहे अं, ववल्याचा, यो आहे चिचपारचा, मी आहे कोली कोपरा आरकोलचा. चला, असा काही नाही सगळे आपल्या इकडचे माहिती. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग. Bye bye.